vijay shivtare नाव महत्वाचं नाही. ही लढाई मी प्रत्येक ठिकाणी सांगत आलो आहे. ही लढाई प्रस्थापित झुंडूशाही, घराणेशाही पवारांची, त्याच्या विरुद्ध जनसामान्यांची लढाई, सर्वसामान्य मतदारांची लढाई, त्यांचं प्रतिनिधित्व vijay shivtare करतोय. नाव vijay shivtare आहे, परंतु लढाई कुणाविरुद्ध आहे? पवारांच्या विरुद्ध. ही तुमच्या आमची लढाई आहे. लढाई छोटी नाहीये, लढाई मोठी आहे. पण लक्षात घ्या, आम्हाला वारसा आहे हो त्या रक्ताचा. मोगलांचं प्रचंड एवढं मोठं साम्राज्य देशातलं, कोणी मोगलांच्या विरुद्ध बोलला की त्याची मान कापायची किंवा त्याला झाडाला मारून कापून फास द्यायची, अशी भीती असताना सुद्धा या पुरंदरने अनेक यवानांचा खात्मा केलाय. परवा बोलता बोलता त्या मला त्या राष्ट्रवादीच्या कोण बापू भेगडे कोणतरी त्याने होल मारली. मुंबईला जाताना म्हणे की मावळमधून रस्ता जातो, मग आम्ही बघू, मग आता स्ट्रॅटेजी कशाला सांगू. पहिलं तर मस्ती केली माझ्या कुठच्या तरी कार्यक्रम आहे, मावळ रस्त्यांना बापू विमानाने जातो, काय मध्ये काय अडकवायचं बघ, हेलिकॉप्टर एक. आणि त्याचबरोबर मुद्दा मी काय बोलतो, हा बापू इकडे भेगडे दिलेली धमकी नाही, त्याला अनुषंगून मुद्दा होता का? हा, आलं लक्षात. हेलिकॉप्टर जाऊ दे मला. त्याला मी सांगितलं, अरे बापू, त्या अजित पवारने गोळीबार केला, शेतकऱ्यांना गोळ्या घातल्या, थंड रक्ताचे तुम्ही गप्प राहिला. हा पुरंदर आहे. मान कापल्यानंतर सुद्धा पाचशे वन कापलेला हा पुरंदर आहे. कुणाशी बोलतोयस? नादी लागायचं. आणि ते शरद पवारांनाही माहिती आहे vijay shivtare काय आहे, अजित पवारांनाही माहिती आहे, तुम्हाला तेवढी जास्त कल्पना नाही. कधी कधी हवा करतात, अरे बापूंची तब्येत ठीक आहे, ठीक नाहीये. अरे बापूंची तब्येत ओपन हार्ट सर्जरी होऊन तीन वेळा महिन्या आठवड्यातून डायलिसिस करत बापू एवढा ठणठणीत आहे ना, या रावणाचा वध करण्यासाठीच बापूंना दहशतवाद, मी आज टीव्हीला सुद्धा बातमी देणार, ग्रामीण टेररिझम, रुरल टेररिझम, ग्रामीण भागातला दहशतवाद या पवारांनी केलेला संपूर्ण महाराष्ट्रात आणि इथे देखील. काय रे, विजय बापूचा कार्यकर्ता आहे, त्याचा ऊसच तोडायचा नाही. विकास सोसायटीत कोणतरी उलट उलट्या विचाराचा आपल्या असं करतो काय ग्रामपंचायतला, त्याला कर्जच द्यायचं नाही, त्याला पाणीच द्यायचं नाही, त्याचा एखादा थकला, हप्ता बिप्ता थकला की त्याचा ट्रॅक्टर लगेच ओढून आणायचा. त्याची कोणाची चांगल्या माणसाची पतपिढी असेल तर तिथे डीडीआरला सांगून इन्क्वायरी लावायची, त्यांना जाम करून टाकायचं. अजितदादांचा अजितदादांनी केलेला पाप, जर तेवढा vijay shivtare स्ट्रॉंग नसता तर श्रीनाथ पतसंस्था पंचेचाळीस वर्षांचा आबाची मेहनत शेवटच्या क्षणाला ही पतपेढी काढली होती. ऑर्डर झाली, प्रशासक नेमा, सहा वर्ष आबा आता निवडणूक लढू शकत नाही, तिसऱ्या दिवशी फॉर्म भरायचे होते. याच उद्धव साहेबांना असं ठणकावलं, आबा होते गाडीत, पळत ओएसडी वगैरे रस्त्यात येऊन भेटले. कोणी केलं होतं? अजित पवारांनी केलं होतं बाळासाहेब पाटलांना सांगून. ही ग्रामीण दहशतवाद, हा रुरल टेररिझम, अख्ख्या महाराष्ट्राला आता हा शब्द माहीत पडेल जो राष्ट्रवादीने केलेला आहे, सर्व ठिकाणी केला. मी नेहमी सांगतो, सकाळी शेतकरी उठला, गायची धार काढायला गेला तर गायचं धार, गाय आहे ती कुठून कुठून या संस्थांमधून, या संस्थांवर बोकड बनून बसलेले. दूध द्यायला गेलं की डेअरी यांची, शाळेत पोराला घेऊन चालला की फटफटी आहे, ती फटफटी यांच्याकडून घेतली, शाळा यांचीच, बँका यांच्याच. सत्तर वर्षात स्वतः काय केलं नाही, परंतु एक घुसले. सोमेश्वर साखर कुणी बनवला? पोपटराव काकडेंनी बनवलं, घुसले. सगळ्या ठिकाणी काही केलं नाही, घुसले. आणि म्हणून ही घुसखोरी मी सांगतोय, ईस्ट इंडिया कंपनी परत गेली लंडनला आणि महाराष्ट्रात ही पवार कंपनी घुसली, डिवाइड अँड रूल करत घरं फोडली आणि म्हणून आता त्यांचा पापाचा घडा भरला आहे. कुणीही सांगत असेल की मी शरद पवारांची मदत केव्हा, दोघेही तेवढेच, एक राक्षस एक ब्रह्म राक्षस, दोघांचा खात्मा करायचा आपल्याला, काय खायचं दोघे.